श्री मार्कंडेय संन्यासाश्रम ओंकारेश्वर इथला सुंदरसा घाट. इथं आता महाराजांचा पुण्यतिथी उत्सव सुरू आहे आणि आपण आलेलो आहोत साक्षात नर्मदा मैयामध्ये. ही आहे आपली सर्वांची लाडकी रेवामाई. समोर आपल्याला ओंकारेश्वर दिसतोय, ओंकारेश्वराचा पूल दिसतोय, ओंकारेश्वरच्या धरणातनं सोडलेलं पाणी दिसतंय आणि मैयाला जे अलीकडेच नर्मदाष्टकाचं मराठी अनुवाद घडला तो ऐकवण्यासाठी म्हणून आपण इथे आलेलो आहोत. चला तर मैयाला ऐकूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तुषार सागरे खळाळत्या जळात शोभते, धुवून द्वेष पाप हो जिचे सलील टाकते.